अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सांगायचं आहे की NH 211चं ज्यावेळेस 10 वर्षापूर्वी भूसंपादन झालं सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेचं, त्यावेळेस लक्ष्मीकांत शंकर वीर नावाच्या शेतकऱ्याला प्रतिगुंठा 2,30,000 रुपये इतकं मावेजा मिळाला होता. आणि अध्यक्ष महोदय, आता सुरत चेन्नई महामार्गाचं त्या ठिकाणी भूसंपादन होत आहे, त्यावेळेस बालाजी माधव पाटील नावाच्या शेतकऱ्याला 6,250 रुपये प्रतिगुंठा त्या ठिकाणी मावेजा मिळतो. 10 वर्षापूर्वी जे भूसंपादन झालं त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात मावेजा मिळतोय आणि आज जे भूसंपादन होतंय त्याला अतिशय किरकोळ प्रमाणात मावेजा मिळतोय. त्याच्यामुळं ह्याच्यातनं नाराजीमधनं शेतकरी परत कोर्टामध्ये जातात आणि भूसंपादन करायला त्या ठिकाणी अडचणी येतात.
मान्य सर.
माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की 2013च्या कायद्याप्रमाणे जर भूसंपादन त्या ठिकाणी केलंय, जो कायदा त्या ठिकाणी डायल्यूट करायचा प्रयत्न होतोय त्या पद्धतीने जर केलं तर शेतकऱ्यालाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मावेजा मिळेल. तर ती अंमलबजावणी मंत्री महोदय करणार का?
माननीय स्पीकर महोदय, लँड ॲक्विशन हा राज्य सरकारच्या अखत्यारीत असणारा विषय आहे. आपले जे जिल्हाधिकारी आहेत ते राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे लँड ॲक्विशनची कॉस्ट काढतात आणि त्याला काला म्हणतो आपण. त्यांनी ती कॉस्ट काढल्यानंतर त्यांना अपील करण्याचा अधिकार आहे आणि ती